नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या Naukri Maharashtra या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळ नागपूर विभागमध्ये भरती निघाली आहे. या पूर्ण भरतीची आपण संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामध्ये कोणची कोणची वयोमर्यादा लागणार आहे, कोणची पात्रता लागणार आहे, कुठे आपल्याला डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे, ऑनलाईन पद्धतीने करायचे की ऑफलाईन पद्धतीने करायचे आहे, आपण संपूर्ण माहिती या एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नागपूर यामार्फत ST Mahamandal Bharti घेण्यात आलेली आहे आणि त्यांनी एक पत्र जाहीर केलेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये त्यांनी लिहिले आहे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता तांत्रिक शिकाऊ उमेदवार भरतीबाबत त्यांनी खालीलप्रमाणे सांगितलेले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ नागपूर विभागमार्फत शिकाऊ उमेदवार भरतीबाबतच्या काही तपशील जागा सांगितलेल्या आहे, ते आपण खाली बघूया. त्याची पात्रता सुद्धा सांगितलेली आहे. त्यामध्ये शिकाऊ उमेदवार प्रवर्ग व्यवसायाचे नाव सांगितले आहे, पदसंख्या किती आहे, शैक्षणिक पात्रता अर्हता किती आहे आणि विद्यावेतन काय आहे, आपण संपूर्ण माहिती खालील पाहू. ते पहिला व्यवसाय जो आहे तो यांत्रिक मोटर गाडी म्हणजे एम व्ही, त्याच्या पदसंख्या एकशे चाळीस जागा मित्रांनो. त्याचनंतर जे शैक्षणिक पात्रता त्याची यांत्रिक मोटर गाडी या व्यवसायातील I T I व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण त्यांचा असावा आणि जे विद्यावेतन त्याला देणार आहे ते रा प नियमानुसार अदा करण्यात येईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे शिकाऊ प्रवर्गाचे व्यवसायाचे नाव आहे त्यामध्ये डिझेल मेकॅनिकल, त्याच्या जागा सत्तर जागा आहे मित्रांनो. त्याची पात्रता आहे मित्रांनो डिझेल मेकॅनिक या व्यवसायातील I T I आणि व्यावसायिक अभ्यासाचा क्रम उत्तीर्ण त्यांना असावा. त्याचप्रमाणे विद्यावेतन त्याला रा प नियमानुसार अदा करण्यात येईल. त्यानंतर तिसऱ्या नंबरचं जे पद आहे मित्रांनो, इलेक्ट्रिशियन ऑटो इलेक्ट्रिशियन, त्याच्या जागा तीस आहे मित्रांनो. त्याची पात्रता आहे इलेक्ट्रिशियन किंवा ऑटो इलेक्ट्रिशियन या व्यवसायातील I T I व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा. त्यानंतर त्याला जे विद्यावेतन मिळणार आहे ते रा प नियमानुसार अदा करण्यात येईल. त्यानंतर जे चौदा नंबरचं पद आहे मित्रांनो, ते यांत्रिक प्रतिशील व वातानुकूलीकरण, त्याच्या दहा जागा मित्रांनो. त्याची पात्रता जी आहे ती यांत्रिक प्रतिशील व वातानुकूलीकरण या व्यवसायातील I T I व व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा मित्रांनो. त्यामध्ये त्याचे विद्यार्थ्यांनी राप नियमानुसार अदा करण्यात येईल मित्रांनो. ते मित्रांनो पाच नंबरचे यात पद आहे ते टर्नर कतारी आणि त्याच्यात चार जागा आहे मित्रांनो. आणि याची पात्रता आहे टर्नर कतारी या व्यवसायातील I T I व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा मित्रांनो. त्याचे विद्यावेतन आहे राप नियमानुसार अदा करण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर सहाव्या नंबरचं जे पद आहे ते शीट मेटल म्हणजे पत्रे कारागीर, त्याच्या दहा जागा आहे मित्रांनो. पात्रता मित्रांनो शीट मेटल पत्रे कारागीर या व्यवसायातील I T I व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा मित्रांनो. त्याचा रा प नियमानुसार ते अदा करण्यात येईल. याचे विद्यावेतन आहे मित्रांनो.
जे सातव्या नंबरचं जे व्यावसायिक पद आहे मित्रांनो, ते पेंटर आहे. त्याच्या दहा जागा आहे मित्रांनो आणि त्याची पात्रता आहे पेंटर साधारण या व्यवसायातील I T I व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असा मित्रांनो. त्याचे विद्यावेतन राप नियमानुसार अदा करण्यात येईल. नंतर जे आठवं पद आहे मित्रांनो, वायरमॅन आहे म्हणजे तारतंत्री, त्याच्या चार जागा आहे मित्रांनो. पात्रता आहे वायरमॅन तांत्रिक या व्यवसायातील I T I व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असा मित्रांनो. त्याचं विद्यावेतन रामपुरीनुसार अदा करण्यात येईल मित्रांनो. त्यानंतर कॉर्पेंटर, त्याच्या जागा दोन आहे मित्रांनो. याची पात्रता आहे मित्रांनो, कॉर्पेंटर या व्यवसायातील I T I आणि व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा मित्रांनो. त्यानंतर याचे विद्यार्थी रामपुरी नियमानुसार अदा करण्यात येईल मित्रांनो. ते दहावं पद आहे मित्रांनो, वेल्डर म्हणजे सांधता, त्याच्या वीस आहे जागा मित्रांनो. याच्या पात्रता जर पाहिलं तर आपण त्या वेल्डर सांधता व व्यवसायातील I T I व्यावसायिक अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा मित्रांनो. राज्य परिवहन महामंडळ यांनी अतिशय महत्त्वाची सूचना दिली आहे मित्रांनो, ते जाणून घ्या. यांत्रिक पदाकरिता फक्त सरकारमान्य I T I आणि व्यावसायिक अभ्यासक्रम ते प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. यापूर्वी ज्यांनी राप महामंडळामध्ये किंवा इतर ठिकाणी शिकाऊ उमेदवारी पूर्ण केली असेल किंवा सध्या चालू असेल त्यांनी अर्ज करू नये. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर राज्य परिवहन महामंडळामध्ये शिकाऊ उमेदवारी पूर्ण केली असेल त्यांना ही जागा भरता येणार नाही. जर तुम्ही पहिलेच कुठेतरी शिकाऊ उमेदवारी पूर्ण केली आहे तर तुम्हाला याची जागा भरता येणार नाही. ठीक आहे मित्रांनो. तसेच त्यांनी म्हटले आहे की तसेच शिकाऊ उमेदवारांना राप मध्यवर्ती कार्यालयाच्या वेळोवेळी प्राप्त झालेल्या सूचनेनुसार विद्यावेतन अदा करण्यात येईल. म्हणजे ज्या काही राप मध्यवर्ती कार्यालयामधून ज्या काही सूचना येणार आहे त्याचप्रमाणे तुम्हाला विद्यावेतन इथे अदा करण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो. यामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने सगळे यामध्ये माहिती सांगितलेली आहे, ते आपण संक्षिप्तपणे जाणून घेणार आहोत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्राकरिता एक वर्षासाठी कार्यालय शिकाऊ उमेदवार ऑनलाईन प्रक्रियेद्वारे प्रशिक्षणार्थी म्हणून भरतीबाबत बघा काय काय यांनी सूचना दिल्या ते आपण संक्षिप्तपणे बघणार आहोत. आणि एक नंबरची सूचना दिली आहे की पात्र उमेदवारांनी निवडकरिता संगणक प्रणाली सुरू झाल्याने शिकाऊ उमेदवार सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून I T I उत्तीर्ण, व्यावसायिक व्होकेशनल अभ्यासक्रम उत्तीर्ण अभ्यासक्रम प्रत्येक उमेदवारांनी शिकाऊ उमेदवारांनी करण्याकरिता स्किल इंडिया पोर्टलवरील W W W dot apprenticeship India dot go in या वेबसाईटवर आधार लिंक करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर M S R T corporation Nagpur division Nagpur या आस्थापने एस्टॅब्लिशमेंटकरिता ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे दोन नंबरची सूचना दिली आहे की वयोमर्यादा त्यांनी सांगितलेली आहे. त्यामध्ये पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे वय अठरा वर्षपेक्षा कमी व अडतीसपेक्षा जास्त नसावे. त्याचप्रमाणे मागास वर्गासाठी वयोमर्यादा पाच वर्ष शिल्लक ठेवलेली आहे. त्यामध्ये एज रिलॅक्सेशन दिलं आहे. त्याचप्रमाणे त्याकरिता शासनाच्या सुधारित नमुन्यातील प्रमाणित छायांकित प्रत जातीच्या प्रमाणपत्राची प्रत सादर करावी. त्याचप्रमाणे तिसऱ्या नंबरवर सांगितलं आहे, प्रशिक्षण कालावधी हा एक वर्षाचा राहील.
आणि तसेच एकूण जागापैकी अनुसूचित जाती व जमातीसाठी व महिलांसाठी, दिव्यांगासाठी शिकाऊ उमेदवार कायद्यातील जागा हे आरक्षित ठेवल्या जाईल मित्रांनो. जे उमेदवार सदराच्या वेबसाईटवर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतील त्याच उमेदवारांना शिकाऊ उमेदवार करता येईल, म्हणून त्यांना शिकाऊ उमेदवार म्हणून भरती करण्यात येईल व त्याचे उमेदवाराचे करार अर्ज दाखल होतील. त्यांनी चार नंबरची सूचना दिलेली आहे की ऑनलाईन करार केलेल्या उमेदवारांना या कार्यालयाच्या छापेल विहित नमुन्यातील अर्ज भरावे लागतील. छापेल विविध नमुन्यातील अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही त्यांनी मित्रांनो तेवीस सात दोन हजार पंचवीस म्हणजे वेळ चार वाजताचा सांगितलेला आहे, तो म्हणजे दुपारचा. त्याप्रमाणे ज्या उमेदवारांनी निवड ऑनलाईन करार करून अप्लाय केल्यानंतर तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी वेळ चार वाजेपर्यंत या कार्यालयात छापेल विहित नमुन्यातील अर्ज भरून सादर करावा लागेल. तसेच दिलेल्या मुदतीत विहित नमुन्याचे नमूद शुल्कासह अर्ज सादर केला नाही तर त्या उमेदवाराचा विचार घेतला जाणार नाही. म्हणजे मित्रांनो, तुम्ही जर अर्ज भरला असेल आणि तो अर्ज तुम्ही त्या ठिकाणी नेऊन दिला नसेल, फक्त ऑनलाईनच अर्ज भरला असेल आणि तो अर्ज तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी या वेळेत दिला नसेल तर तुमचे उमेदवारी रद्द करण्यात येईल. ठीक आहे मित्रांनो, त्यांनी पाचव्या नंबरचे सांगितलेले आहे मित्रांनो, छापेल अर्ज आस्थापना शाखा विभागीय कार्यालय राप नागपूर येथे पंधरा सात दोन हजार पंचवीस ते तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत रविवारी व सुट्टीचे दिवस वगळून अकरा ते चार या शनिवारी दहा ते बारा या वेळेत मागितलेले आहे व ते स्वीकारले जातील. त्यांनी सहाव्या नंबरवर सांगितले की वेळेत नमुन्यातील छापेल अर्ज सादर करताना सदर अर्जासह अठरा टक्के जी एस टी सहित मागासवर्गीय व खुला वर्गासाठी पाचशे नव्वद, तसेच मित्रांनो अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी दोनशे शहाण्णव रुपये देणे सांगितले मित्रांनो. Demand draft D D M S R T C fund account Nagpur याचे नाव काढलेले नागपूर जिल्हा स्तरावरील बँकेत अधिनियत होणारे राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे मित्रांनो. डिमांड ड्राफ्टच्या मागे उमेदवारांनी त्यांचे नाव व पत्ता तसेच ट्रेडचे नाव लिहिणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उमेदवारांनी जमा केलेले शुल्क परत केले जाणार नाही. डिमांड ड्राफ्ट म्हणजे डी डी या उमेदवारांना नावाचा असणे आवश्यक आहे, म्हणजे ज्याचा फॉर्म आहे त्याच्याच नावाने डिमांड ड्राफ्ट म्हणजे डी डी हा असणे आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे त्यांनी सातव्या नंबर सांगितलं आहे, मागासवर्गीय उमेदवारांनी मागासवर्गीय असल्यास सक्षम प्राधिकारी तालुका दंडाधिकारी यांनी दिलेल्या सुधारित नमुन्यातील जातीच्या प्रमाणपत्राची छायांकित प्रत सादर करावी. म्हणजे ते तुमचं कास्ट व्हॅलिडिटी आहे तुमच्या तालुक्यातून आणावं लागेल. त्या नंबर सांगितला आहे तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी वेळ चार दुपारचा वाजल्यानंतर ऑनलाईन करार केलेल्या उमेदवारांना अर्ज करण्यात येणार नाही, ते रद्द समजले जातील व त्यांना कार्यालयाच्या छापेल नमुन्यातील अर्ज देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे नवव्या नंबर सांगितलं आहे की उमेदवार मागील तीन वर्ष I T I व्यवसाय व अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला असेल तर त्याचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यांनी दहाव्या नंबरवर सांगितलं आहे, शिकाऊ उमेदवाराची मुलाखत प्रक्रिया रद्द केली असल्याने कार्यशाळा शिकाऊ उमेदवाराची निवड ही त्यांनी मिळालेल्या I T I व व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण होऊन मिळालेल्या एकूण प्राप्त गुणांच्या टक्केवारीवर घेण्यात येईल मित्रांनो. जे की तुम्हाला I T आयमध्ये दोन हजार पंचवीस ते सव्वीस या सणामध्ये.
तुम्हाला जी टक्केवारी भेटली आहे त्याचप्रमाणे तुमचं तिथं निवड होणार आहे. त्यांनी अकरा नंबरवर सांगितलेलं आहे मित्रांनो की उमेदवार उत्तीर्ण झाला व त्याच्या शैक्षणिक सत्रात खंड पडला तर उत्तीर्ण केलेल्या प्रयत्नास विचार करून I T I व्यवसाय अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेल्या एकूण प्राप्त गुणावरील टक्केवारी न धरता पस्तीस टक्के गृहीत धरण्यात येईल. त्यानंतर त्यांनी बारावा नंबर सांगितला मित्रांनो, शिकाऊ उमेदवारासाठी निवड झालेल्या उमेदवाराचे प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी त्याचे राप महामंडळाशी करार ऑनलाईन कॉन्ट्रॅक्ट केल्यानंतर वैद्यकीय तपासणी करण्यात येईल व त्याची पात्र ठरणाऱ्या उमेदवारास शिकाऊ उमेदवारी करण्यात येईल. जर राप मंडळाशी करार ऑनलाईन कॉन्ट्रॅक्ट झाला नाही तर शिकाऊ उमेदवारी करता येणार नाही. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट फॉर्म जनरेट होण्याच्या अधीन भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. तेरा नंबर त्यांनी सांगितलं की उमेदवाराची शिकाऊ उमेदवार म्हणून निवड केल्यानंतर उमेदवारांनी शिकाऊ उमेदवारी शैक्षणिक काळ संपण्यापूर्वी शिकाऊ उमेदवार शिकाऊ उमेदवारी सोडून गेल्यास अन्यथा गैरहजर राहिल्यास उमेदवारास पाठ्यवेतनाची रक्कम किंवा अप्रेंटिस ॲडवायझर ठरतील ती रक्कम नुकसान भरपाई म्हणून भरावे लागेल. न भरल्यास अप्रेंटिसशिप कायद्यानुसार त्याचे विरुद्ध कारवाई करण्यात येईल. त्यानंतर त्यांनी चौदा नंबर सांगितलं की उमेदवाराची शिकाऊ उमेदवार म्हणून निवड झाल्यास सदरची नेमणूक उमेदवाराच्या प्रशिक्षण कालावधी पूर्ण केल्यानंतर त्यांना राज्य परिवहन महामंडळ सहाय्य पदामध्ये अथवा अन्य कोणत्याही पदामध्ये तात्पुरत्या अथवा कायमस्वरूपी सेवेसाठी कुठलाही आधार घेता येणार नाही किंवा प्रशिक्षण पूर्ण केले या आधारावर सेवेत सामावून घेण्याचे बंधन राज्य परिवहन महामंडळाने राहणार नाही. याबाबत प्रतिपत्र द्यावे लागेल. सदर शिकाऊ उमेदवार भरतीबाबतचे सर्व हक्क राप महामंडळाकडे अबाधित आहे. त्यांनी सांगितले मित्रांनो की आपल्याला कुठं प्रत सादर करता येते खालीप्रमाणे आहे. पहिला नंबर आहे की प्रादेशिक व्यवस्थापक संनियंत्रण समिती क्रमांक तीन राप नागपूर याचे महासचिव. दोन नंबर सांगितलं आहे यंत्र अभियंता चा विभाग, वाहतूक अधिकारी विभाग, भंडार अधिकारी विभाग, कर्मवर्ग अधिकारी कामगार अधिकारी विभाग, अभियंता चा विभागीय लेखा अधिकारी वरिष्ठ सुरक्षा दंत व अधिकारी विभाग अधीक्षक राप नागपूर. तिसरा नंबर त्यांनी सांगितलं की आगार व्यवस्थापक राप घारडोट गणेशपेठ इमानवाडा वर्धमान नगर काटोल रामटेक उमरखेड सावनेर आगार आपणास कळवण्यात येते की सोबत पाठवलेली जाहिरात दोन साक्षीदार समक्ष सूचना फलकावर लावलेली असल्याबाबत पुरावा आपल्याला देण्यात येईल मित्रांनो. म्हणून मित्रांनो तेवीस सात दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट आहे, तर तुम्ही लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म भरून प नागपूर या ठिकाणी महामंडळामध्ये तो फॉर्म नेऊन द्यावे, कारण जागा कमी आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तिथं फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरून आणि लवकर चालले जा. तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. याची पूर्ण व्हिडिओ माझ्या टेलिग्राम ग्रुपवर मी टाकलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला जर वेगवेगळ्या कोणत्या गव्हर्नमेंट नोकरीच्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी जर जाणून घेण्यास तुम्हाला आवडेल, मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर सगळ्या प्रकारच्या ज्या काही नवीन नवीन जॉबच्या अपडेट निघते, सारटी बारटी सारटी आणि वेगवेगळ्या ज्या अप्रेंटिसशिप निघते त्याच्या संपूर्ण माहिती मी माझ्या टेलिग्राम ग्रुपवर टाकत असतो. तिथे मी ॲक्टिव्ह असतो, म्हणून माझ्या टेलिग्रामवर तुम्ही फॉलो करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.